मग त्याच्यावर एक पोपट असतो, तो पोपट सुखमुनी असतो, सुखमुनी असतो. जसं या हिरण्यकश्यपानं ओम ब्रह्मदेवाय नमा म्हटलं की तो तिकडून नारायण म्हणायचं, असं पुरा दिवस जातो. हिरण्यकश्यप ओम ब्रह्मदेवाय नमो म्हणायचा आणि सुखमुनी पोपटाच्या रूपात असतात, ते नारायण नारायण म्हणायचं असतात. हे प्रभूची लीला आहे. मग तो ते सोडून देतो, तो घरी येतो, तप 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 करणं सोडून देतो, घरी येतो. मग कयाधू विचारते त्याची पत्नी, का हो तुम्ही अर्धवट सोडून का आले, अर्धवट सोडून का आले? तर मग ते तो सांगतो, त्या झाडावर एक पोपट होता, तो नारायण नारायण म्हणायचा. झाडावर पोपट होता, तो नारायण नारायण म्हणायचा. असं ते बार बार लय वेळा विचारायची, काय म्हणायचं काय म्हणायचं, तो नारायण नारायण म्हणायचं. असं एकशे आठ वेळा उच्चारण करून घेतलं त्या हिरण्यकश्यपाच्या तोंडातून. आणि त्या जसं जसं नारायण नारायण म्हणायचा तो हिरण्यकश्यप, ते संस्कार ते संस्कार त्या गर्भावर पडले आणि तो गर्भ नारायण नारायण म्हणू म्हणू लागला, नारायण नारायण म्हणू लागला. मग नारायण नारायण म्हणू लागला तर काही दिवसाने ते भक्त प्रल्हादाचा जन्म झाला. असा असा हा नामाचा महिमा आहे. जर आपण जर रोज संध्याकाळी हरी हरिपाठ जर आपल्या घरी जर घेतला तर आपल्या घरी व्यसन कमी होतो, इतर धंदे किलकिल भांडणं हे सर्व कमी होतो. आपण आपण काय जाव, आपण बस स्वयंपाक करायचा बसलो की आपण टीव्ही पाहतो, स्वयंपाक करायला बसलो की आपण टीव्ही पाहतो. मग टीव्हीनं काय होते बा, त्या टीव्हीत जे बोलणारे बोलणारे जे अर्थ आहे तो स्वयंपाकामध्ये येतो. तेच जर टीव्ही बंद करून जर तुम्ही हरी हरिपाठ जर केला स्वयंपाक करता करता तर ते अन्न अन्न राहत नाही, तो प्रसाद होतो, प्रसाद. तो प्रसाद जर तुम्ही जर तुमच्या मुलांना तुमच्या पतीनं जर सेवन जर केला, तो प्रसाद जर तुमच्या मुलानं मुलीनं जर सेवन जर केला तर त्यांची बुद्धी सात्विक होतो. सात्विक सात्विक अशी होते की ते वाम मार्गाला जाणार नाही, कोणी दारू पिणार नाही. त्याला एक वर्ष पूर्ण करायला लागतं. पण मग तुम्ही म्हणता दोन दिवस हरिपाठ केला फरक नाही पडला महाराज, माझं गाव इथंच आहे बाजूनं, नाही फरक पडला ना, नाही फरक पडला. जर पुढच्या वर्षी जर तारीख भेटली तर पुढच्या वर्षी मला सांगा, आणि फरक पडला नाही फरक पडला तर मग मी आहोत आणि तुम्ही या कुठे ना जात. आणि जर बाई तारीख नाही भेटली माझ्या गावात याचा महाराज एक वर्ष झालं फरक नाही पडला, फरक पडेल, तुमच्या धंद्यात फरक पडेल, तुमच्या पिकामध्ये फरक पडेल, तुमच्या लेकरात फरक पडेल. जर नवरा जर दारू जर पेत असेल त्या नवऱ्यामध्ये फरक पडेल. हो, लोकांचं काय सांगतो मी, माझंच सांगतो. माझ्या घरी माझे बाबा इथले दारू प्यायचे. आता हे या नारदाच्या गादीवर आम्ही खोटं नाही बोलून राहिलो. तुम्ही पाहिले असेल पोलीस पाटील, लाकोंड्याचे पोलीस पाटील, तुम्ही पाहिले असेल. माझ्या घरामध्ये माझ्या घरामध्ये जेव्हा माझ्या आई वडिलाचं लग्न झालं ना तेव्हापासून हरिपाठ आहे. तर हा हरिपाठाचा फरक आहे. मी तुमच्या पुढे बसून राहिलो. हो, आम्ही खाल्लं, पण आता ते आम्ही आम्हाला जसं समजलं, आमच्यावर देवाची कृपा झाली, संतांची कृपा झाली, आमचं हे सगळं निघून गेलं. जर तुम्ही जर एक करून जर पाहिलं ना, हा तुमच्यात शंभर टक्के फरक पडते, शंभर टक्के फरक पडतो. नाही पडला तर मग मी हाच तिथं कुठेच नाही जात, तुम्ही आहात मी आहो. मग विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग ज्ञानेश्वर महाराज काय सांगतात बा या अभंगातून? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. हा उपदेश करतात. उपदेश कोण कोण कोणाला करत असते? उपदेश कोण कोणाला करत असते? उपदेश संत करतात, मायबाप करतात, देव करतात, धर्मराजा करतात. उपदेश हा उपदेश करायचा अधिकार आहे. तर मग तुम्ही म्हणताल बा उपदेश उपदेश म्हणजे काय? का हो, बाप फुल दारू पिऊन येते, मग संध्याकाळी पोरगाई लेझीम खेळत येते, मग बाप म्हणते पोराले, बाबू दारू प्यायची नाही. अरे पहिले तुझी सोड मग त्या पोराला म्हण, पहिले तुझी दारू सोड मग त्या पोराला म्हण. मग हे फक्त एकच एकाच कारणानं होते, ज्यांच्या घरी नित्यनेमानं जर हरिपाठ होत असेल, शंभर टक्के या नारदाच्या गादीहून सांगून राहिलो, फरक पडल्याशिवाय राहणार नाही. जर तुमच्या आजूबाजूने जर कोणाच्या घरी जर हरिपाठ नित्यनेमानं जर चालत असेल, त्याच्या घरची परिस्थिती पहा आणि तुमच्या घरची परिस्थिती पहा. इथलं मोठं गाव आहे, कोणाच्या घर कोणाच्या कोणाला घरी हरिपाठ तर आहेच, भांडणं होत नाहीत, काहीच नाही होत. म्हणून ज्ञानेश्वर महाराज या अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात की हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरि मुखे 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 म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
ज्ञानेश्वर महाराज हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हेच काय सांगितलं बा? आणि दोन खेप म्हटलं, काय म्हटलं? हरी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. तुकाराम का महाराज काय म्हणतात? हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ. तुकाराम महाराज काय म्हणतात? हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ. हे दोनच का खेप का म्हटलं बा? दोनच खेप का म्हटलं? हा आदर भाव आहे दोन खेप म्हणायचा. जर समजा तुमच्या घरी जर पाहुणे आले तर तुम्ही काय म्हणसाल पाहुण्याला? या बसा, तुमचीच कमी होती असं म्हणसाल काय? या बसा, तुमचीच कमी होती. तुम्ही काय म्हणसाल? या या बसा. काय म्हणसाल? तो आदर भाव आहे. दोन खेप म्हणायचं कारण आहे तो आदर भाव. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. म्हणजे जर तुम्ही जर हरि हरिमुखे म्हणा हरिमुखे नमा म्हणा, तुमचे पुण्य त्याची गणना गरज गणना करू नाही करू नाही शकत. इथलं नाम मोठं आहे, गणना तुम्ही करू नाही शकत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आपले गजानन महाराज यांचा कोणता मंत्र होता बा? काय होतं गजानन महाराजनं काय म्हटलं? गण गण. किती खेप म्हटलं? गण गण गणात बोते. मग आता भजन करत ना काय? चला हात वर करा. गण गण गणात
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात
म्हणून तो दोन खेप म्हणायचा आदरभाव आहे. मग जर समजा आता तुम्हाला जर कुठं जायचं असेल, कुठं जायचं असेल, एकलाराला गाडी जाते, एकलाराला गाडी जाते. जर बुवानं जर म्हटलं आपल्याला अकोल्याला जायचं आहे, एकलाराला गाडी गेली, तयारी कर, मग तयारी होते, होते का लवकर बाईची तयारी लवकर होते? काही झामल्या बाया असतात, झामल्या माहित आहे का तुमच्या गावात असतील झामल्या बाया, झामल्या बाईची होते काय? नाही होत. तर मग तो बा सगळं सामान काढतो, आपल्या थैला घेतो, स्टँडवर येतो. मग तो काय म्हणते, काय म्हणते तो, कसा आवाज देते? होय चल ना, गाडी गेली ना, होय चल ना, गाडी गेली ना, असा आवाज देईन का तो? तो आवाज कसा देते? हे चल चल, काय म्हटलं दोन खेप, हे चल चल गाडी जायला आहे.
गाडी येईन असा आवाज देतो. तो काय आहे? दोन खेप असा आहे की मग हा आदर भाव आहे. दोन खेप दोन खेप म्हणायचा हा आदर भाव आहे. चल चल म्हणजे आदर भाव. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हा आदर भाव आहे. मग जर आपण नित्यनेम नित्यनेम जर समजा आपण देवाचं जर भजन करत असेल, नित्यनेम जर आपण देवाचं भजन करत असेल, आपल्या मागचं ते पुण्य काय पाप काय आपल्याला सिनील, पुण्याची गणना कोण करी, म्हणजे पुण्याची तुम्हाला पण मोपल्या जात नाही एवढं पुण्य आहे. एवढं पुण्य म्हणजे नाम किती मोठं आहे. गगनावनी वाड नाम आहे, म्हणजे ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाळ गगनावनी वाढ मोठे आहे. म्हणजे केवढं आहे गगन, माहित आहे ना गगन? हो नाही बोलत मी एकटाच मॅटासारखा बरोबर करून राहिलो काय?
विठ्ठल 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 विठ्ठल
तुम्ही टाळ्या वाजवत जा बा. या टाळी वाजवल्यानं काय होते माहित आहे काय? या टाळी वाजवल्यानं काय होते? आयुष्य वाढते एक, तुमचं धन धनरेषा वाढते. टाळी म्हणजे अशी जर टाळीवर टाळी हातावर हात जर टाळी मारली मारली तर तुमच्या धनातही वृद्धी होते, धनात धनही वाढते. मग तुम्ही म्हणतात महाराज हे काय सांगू राहिले तुम्ही, आम्ही का मॅट का आधी बसले? विठ्ठल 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 कोण आहे? विठ्ठल कोण आहे? विठ्ठल लक्ष्मीचा पती. विठ्ठल विठ्ठल हा लक्ष्मीचा पती आहे. मग विठ्ठल लक्ष्मीचा पती आहे तर मग हे विठ्ठल विठ्ठल आपण तोंडातून विठ्ठल विठ्ठल म्हणायचं आणि टाळी वाजवायची. मग विठ्ठल सांगतो तू त्याची घरचं व्यवस्था कर, लक्ष्मीला सांगतो, लक्ष्मीबाईला. म्हणजे आपल्या हातावरची ऑटोमॅटिक धनरेषा वाढतो विठ्ठल नाम मुखातून आणि टाळी आपण. पण काही जण वाजवतात त्याच्यात, त्यांना बहुतून मला सर्व दिसते कोण कोण वाजवते कोण कोण नाही दिसत, तर त्याचं बरोबर असेल ना, ज्याला काम असेल त्या ते वाजवते टाळी. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग एका गावाला मी कीर्तनाला गेलो, त्या आजीला विचारलं, आजी तू कौनीच म्हणून राहिली विठ्ठल विठ्ठल? तर माझ्या घरच्या बुवाचं नाव आहे आणि विठ्ठल विठ्ठल.
काय म्हणे आजी, माझ्या घरच्या बुवाचं नाव आहे आणि मी म्हणत नाही म्हणे. मग मी आतलं आजी म्हण, त्यांना आयुष्य वाढते आतलं आणि आपलं धनही वाढते. मग ते आजी काय म्हणे, पिंट्याचे बाबा, पिंट्याचे बाबा. मग ते पिंट्याचे बाबा म्हणताना चालेल काय? तुम्हाला तुमच्या पतीचंही नाव असेल तरी तुम्हाला विठ्ठल विठ्ठलच म्हणा लागेल. विठ्ठल
विठाला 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 विठाला
बस झाले काय? एवढेच लोक आहेत का आपल्या गावात? झाले, बरं ठीक आहे. ज्याच्या नशिबात असलं त्यालाच भेटते, ज्याच्या नशिबात असलं हा हरिनाम सप्ताह त्यालाच भेटते. त्याच्यासाठी पुण्य पाहिजे इथं याला. पुण्य जर मागच्या मागच्या जन्मातलं तुमचं जर पुण्य शिल्लक असेल तर तोच येऊन बसू शकते या धर्म मंडपामध्ये, नाहीतर मग विठ्ठल
विठाला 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 विठाला
आपल्या गावातल्या बैल एकादशी धरतात काय? धरतात का बैल एकादशी? माणसंच धरतात. मग तसंच बैल बैलेसाठी कुणी मंडप टाकत असते काय? नाही टाकत. मग हा ज्याच्या भाग्यात असेल त्यालाच भेटू शकते. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हा संसार, या संसारामध्ये तारून जाण्यासाठी फक्त एकच नाम आहे, एकच नाम. या संसारामध्ये तारून जाण्यासाठी एकच नाम आहे. मग ते आपण आपल्या यानं जर होत नसेल, तुम्ही तुम्ही पूजा पूजा करता, तुमच्या यानं पूजा होत नसेल तर करू नका, पण आपल्या सतत तोंडामधून नामस्मरण निघालं पाहिजे, हरी हरी निघालं पाहिजे, विठ्ठल विठ्ठल निघालं पाहिजे, वासुदेव वासुदेव निघालं पाहिजे. त्या यानं आपल्या घराचा म्हणजे पूर्ण घराचा विकास होतो. आपल्याला धन धान्याची काहीच कमी नाही. मग धन धान्य जर जादा पिकलं आपल्याला, आपण या अशा सप्त्यामध्ये पंक्ता घेऊ शकतो. आपल्या गावामध्ये बरेच दिवसापासून असा सप्ताह पहिले खंड झाला आता, पण आता माझं असं म्हणणं आहे बा तुम्ही खंड करू नका, कारण या भागवत सप्त्याने जे गावावर संकट येतात ते संकट दूर होतात. या भागवत सप्त्याने संकट दूर होतात, अपघाती कोणी जात नाही. या भागवताचा हा महिमा आहे एक.
तुमच्या यानं काही होत नसेल तर मंडप झाल्यासाठी तरी ये जा. तुमच्या यानं दक्षिणा देणं होत नसेल तर मंडप झाल्यासाठी तरी यायचं. तुम्ही जर दहा रुपये जर समजा या मंडप या भागवत सप्त्याच्या कारणे लावले, तुम्हाला हजारो लाखो रुपये देतो देव. नाही देईन तर तुम्ही यंदा ज्याने ज्याने वर्गणी दिले, पुढच्या वर्षीचं पीक पाहिजे तुमचं या वर्षीपेक्षा जादाच होईल, या वर्षीपेक्षा जादाच होईल. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण. म्हणजे धन करू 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 प्राण जातो, पण हातचं धन सोडत नाही, हातचं धन सोडत नाही. मग आपण या संसारामध्ये आपल्याला संसार हा लय किती गोड वाटतो. गोड आहे का बा? हा गोड नाही. संसार म्हणजे हा एक ऊस पाहिला का तुम्ही? ऊस रसवंत्या पाहिला? रसवंत्या नवनाथ रसवंती, आपल्या या बंधुगटावर रसवंती आहे. रसवंती म्हणजे संसार, रसवंती म्हणजे संसार आणि ऊस म्हणजे माणूस. ऊस म्हणजे माणूस, रसवंती म्हणजे संसार. मग तो रसवंतीवाला काय करतो माहित आहे? पहिले त्या ऊसाले पुसतो मस्त, त्याच्यावरचे सालटे काढते, काव गोरपान करते त्या उसाले. त्या उसाले काय वाटते? तर आपली लस सोय चालू आहे. उसाले वाटते आपली लस सोय चालू आहे. त्या उसाले कुठे माहित आहे आपल्याला त्या रसवंतीत घालते म्हणून. मग तो अरे रसवंतीत घालते, हा इकून देते, मग तिकून निघते. त्याला वाटलं साळा आपल्याला याच्यात घातलं, तो डबल घेते त्याला उसाले हाती. उसाले हाती घेतल्यावर अरे तो ऊस काय म्हणते, अरे वा जमलं जमलं, अधिक बोलावलं आपल्याला. त्याला काय माहित आहे गोळा गोळून अधिक ते देऊन घालून त्याच्यात. असा हा संसार आहे, असा हा संसार आहे. तुम्ही संसारात काही करा, तुम्ही या संसारामध्ये काही करा, तुमचा संसार हा अर्धवटच राहील. कोणाला मरा वाटते, कोणाला मरा वाटते? म्हणून ज्ञानेश्वर महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात,
असोनी संसारे जीवावे गगनी, असोनी संसारे जीवावे गगनी, असोनी संसारे जीवे वेगोकरे, असोनी संसारे जीवे वेगोकरे.
सदा हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा. वेदशास्त्र उभारी बाय सदा, वेदशास्त्र उभारी बाय सदा, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा.
असोनी संसार जीव वेद करी वेदशास्त्र उभारी बाई. म्हणजे संसारात जर असून आपण संसारात असून ज्ञानेश्वर महाराज असं नाही संसाराच्या बाहेर निघू, तुम्ही भक्तीच करा, संसारात असून भक्ती करा, संसारात असून भक्ती करा. तुम्ही आता एक विचार करा, ब्रह्मचारी, वानप्रस्थ, संन्यासी हे तीन तीन जण आहेत. ब्रह्मचारी, वानप्रस्थ आणि संन्यासी. सगळ्यांनाच या संसार संसार रूपी जे मानव आहेत त्यांच्या घरासमोर यावंच लागते. आई काही दक्षिणा दे. सर्वात मोठा हा संसारी सांगितला, पण आपण इथलं या संसाराला चिटकलो की आपल्याला.